फिर्यादीचे नाव स्नेहल निखिल शिंदे, वय 30 वर्षे, B6 Swapnil निवास, अभिषेक नगर, मुरारजी पेठ, सोलापूर. आरोपीचे नाव निखिल शिंदे पती, किरण शिंदे सासू, रवींद्र शिंदे सासरे, गीतांजली हणमघर ननंद, राहणार वडगाव. यात हकीकत अशी की यातील फिर्यादी हे सासरी नांदत असताना यातील नमूद आरोपी मजकूर यांनी मिळून फिर्यादीस घरातील सर्व लोकांसाठी स्वयंपाक तू एकटीनेच बनवायचा व सर्व कामे तूच करायची, तुला जेवण बनवता येत नाही, लग्नात योग्य तो मानपान दिला नाही, मुलास भरभरून दागिने घातले नाही, चारचाकी वाहन किंवा घर दिले नाही, तुझ्या पगारावर नवरा म्हणून माझा अधिकार आहे, तू खर्च करायचे नाही, पुणे येथे तुझ्या नावावर लोन करून घर घ्यायचं आहेस, परंतु सदर प्लॉट तू आमच्या नावाचे घ्यायचा आहे, परतफेड तुझ्या पगारीतून करायची आहे हे लक्षात ठेव. प्लॉट बुकिंगकरिता माहेरून 10 लाख रुपये घेऊन ये असे म्हणून मानसिक व शारीरिक त्रास देऊन हाताने मारहाण करून जाचहाट व छळ केला म्हणून याचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे.